आंगणेवाडी आई भराडी देवी जत्रोत्सव बावीस फेब्रुवारी रोजी बारा ते चौदा डिसेंबर देवालय धार्मिक विधीसाठी बंद राहणार प्रति पंढरपूर म्हणून दक्षिण कोकणात ओळखल्या जाणाऱ्या व लाखो भाविकांच्या नवसास पावणाऱ्या आंगणेवाडी येथील श्री भराडी देवीची जत्रा बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे गुरुवारी सकाळी देवीचा हुकूम घेऊन सदर तारीख निश्चित करण्यात आली आंगणेवाडी जत्रा कोणत्याही तिथीवर अवलंबून नसते देवीचा कौल घेऊनच यात्रेचा दिवस ठरविण्यात येतो यावेळी सुमारे दहा लाखांपेक्षा जास्त भाविक यात्रेस उपस्थिती दर्शवतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे आंगणेवाडीत येणारे लाखो भाविक देवीच्या दर्शनाची आस घेऊन येतात वस्त्रालंकरांनी सजवलेली देवी याची तेही याची डोळा पाहून जीवनाचे सार्थक झाल्याचा अनुभव भाविकांना या ठिकाणी येतो यात लाखो भाविकांचा केंद्रबिंदू मानून भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय न होता आई भराडी मातेचे दर्शन होण्यासाठी आंगणे कुटुंबीय आंगणेवाडीचे सर्व सदस्य मेहनत घेत असल्याची माहिती मंडळाचे अध्यक्ष छोटू आंगणे यांनी दिली आहे अनेक व्यापारी व्यावसायिक यांना रोजगार उपलब्ध करून देणाऱ्या या, या यात्रोत्सवांमध्ये मोठ्या प्रमाणात मुंबईकर चाकरमानी उपस्थिती दर्शवितात आंगणेवाडी जत्रेची तारीख निश्चित झाल्यानंतर रेल्वे तसेच खाजगी वाहनांच्या बुकिंगसाठी चढाओढ लागली आहे प्रथेनुसार देवीचा कौल लावून जत्रेची तारीख निश्चित झाली आहे राजकीय क्षेत्रातील सर्व पक्षीय नेते जत्रेस उपस्थिती दर्शवित असल्याने ग्रामस्थ मंडळांबरोबरच शासनाची सुद्धा या यात्रेच्या नियोजनासाठी एक प्रकारची कसोटीत लागते जत्रेची तारीख आता जाहीर झाल्याने पूर्वतयारी लवकरच प्रारंभ होणार आहे जत्रेच्या तारीख ठरविण्याचा कौल झाल्यानंतर श्रीदेवी भराडी मंदिर आज बारा डिसेंबर ते चौदा डिसेंबर असे तीन दिवस धार्मिक विधीसाठी बंद राहणार आहे कुणालाही प्रवेश दिला जाणार नाही भाविकांनी याची नोंद घेण्याचे आवाहन आंगणे कुटुंबीय आंगणेवाडी यांनी केले आहे नंबर वन निर्धार न्यूज मालवण